लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रत्नपारखींच्या घरी हळदीची तयारी सुरू झालेली असते. राजश्री, राणी, ऋतुजा आणि रेश्मा हळद कुटायला सुरुवात करतात. मात्र ही सगळी तयारी बघून सिंधूला खूप वाईट वाटत असते. ती खाली मान घालूनच बसलेली असते. तर अन्वीसुद्धा सिंधूजवळच उभी असते. सिम्माने लगेच लग्नाला होकार का दिला हे तिलाही कळत नसते. आणि मग त्यानंतर हळद कुटून झाल्यावर रुक्मिणी म्हणते की घरात कोणताही सण समारंभ असला की राघवचा उत्साह ओसांडून वाहत असायचा. तो घरामधील आणि बाहेरची सगळी कामं करायचा. आज मला त्याची खरंच खूप आठवण येत आहे. आणि रुक्मिणीचं हे बोलणं ऐकून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात. तर रेश्मा म्हणते की हो ना, राघव भाऊजी सिंधूच्या लग्नासाठी सुद्धा हवे होते. सिंधूचं लग्न होत आहे हे बघून त्यांनाही आनंद झाला असता, पण कोणाची नजर लागली काय माहीत. आणि त्यावर ऋतुजा मध्येच म्हणते की अगं रेश्मा, जिची नजर लागली आहे ना तिचंच लग्न होत आहे. एकदा का ती लग्न करून या घरातून निघून गेली की बघ आपला राघव कसा ठणठणीत बरा होतो ते. आणि ऋतुजाचं हे बोलणं ऐकून सिंधूला खूप वाईट वाटतं. तर राणी मध्येच म्हणते की काकू जे म्हणत आहेत ते अगदी खरं आहे. जर राघव आज इथे असता तर सिंधूचं लग्न होत आहे हे बघून त्याला खूप आनंद झाला असता. आणि त्यावर अन्वी मध्येच म्हणते की हो का गं मधुमामी. आणि त्यावर राणी रागातच म्हणते हो, काही प्रॉब्लेम आहे का तुला? आणि त्यावर अन्वी काही बोलणार इतक्यात राजश्री तिला शांत राहायला सांगते आणि ती हा वाद थांबवते. मात्र त्यानंतर सिंधू रागातच तेथून निघून जाते. अन्वीसुद्धा तिच्या पाठोपाठ जाते. त्यामुळे राजश्री आणि रुक्मिणी सिंधूला नेमकं काय झालं असेल याचाच विचार करत असतात. तर दुसरीकडे विशालही हळदीसाठी तयार झालेला असतो. त्यानंतर गौरी आणि काजल त्याच्या रूममध्ये जातात. गौरी त्याला सांगत असते की चल आपण हळदीला सुरुवात करूयात. मात्र तो म्हणतो की आई, मी हळदीसाठी रत्नपारखींकडे जाणार आहे. त्यावर गौरी त्याला समजावते की तुला तिथे जायचं नाहीये, तर तुझी उष्टी हळद आपल्याला तिथे पाठवायची आहे. पण विशाल काही ऐकत नाही. तो म्हणतो की नाही आई, हळद आपण एकत्र करायची, कारण मला त्या सिंधूवर लक्ष ठेवायचं आहे. सध्या परिस्थिती काय आहे माहिती आहे ना तुला. आणि त्यावर गौरी म्हणते ठीक आहे, मी समजू शकते, आपण करूयात एकत्र हळद. आणि मग ते ऐकून काजल विचारते की विशाल, मी सुद्धा तुझ्यासोबत येते. मात्र त्यावेळी गौरी रागातच तिला सांगते की तू कुठेही जायचं नाहीये, इथेच थांबायचंय. याआधी जेव्हा जेव्हा तू त्या ठिकाणी गेली आहे तेव्हा तेव्हा काही ना काही घोळ केलाय. आता मला कोणतीही रिस्क घ्यायची नाहीये आणि लग्नाची बरीच कामं बाकी आहेत. तू इथेच थांबून मला कामांसाठी मदत कर. विशाल एकटाच त्यांच्याकडे जाईल. आणि मग ती बाहेर निघून जाते. तर काजल विशालशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तो सुद्धा तिचं काही ऐकत नाही.
तर दुसरीकडे सिंधू रूममध्ये जाते. तिला सतत राघवचं बोलणं आठवत असतं आणि ती रडतच मनाशी म्हणत असते की राघव, मला माफ करा, जर मी आधीच तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर तुम्ही पुरावा शोधण्यासाठी बाहेर गेले नसता आणि हे असं काही घडलंच नसतं. आणि मग त्यानंतर ती तिथे असणारा राघवचा एक फोटो घेते आणि त्याच्या फोटोकडेच बघत राहते. तिला राघवची खूप आठवण येत असते आणि त्यामुळे ती खूप रडत असते. आणि त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते. सिंधूची अवस्था बघून तर तिची खात्रीच पटते की नक्कीच काहीतरी झालं आहे. ती मनाशी म्हणत असते की सिम्मा, मला हॉस्पिटलमध्येच डाऊट आला होता, पण मी तेव्हा तुला काही विचारलं नाही, पण आता मलाच काहीतरी करावं लागेल. तर दुसरीकडे काजल विशालला विचारत असते की तू सिंधूच्या प्रेमात पडला आहेस का? आणि त्यावर विशाल हसतच म्हणतो की असा विचार तरी तुझ्या डोक्यात कसा काही येऊ शकतो, मी कशाला पडेल त्या सिंधूच्या प्रेमात. आणि मग काजल त्याला विचारते की तुला सिंधूसोबतच लग्न का करायचं आहे? त्यावर विशाल सांगतो की त्या राघवला हरवण्यासाठी. त्यावर काजल म्हणते पण राघवला हरवण्यासाठी तू सिंधूचं आयुष्य उद्ध्वस्त करू नये असं मला वाटतं, त्या बिचारीची या सगळ्यात काय चूक आहे? आणि त्यावर विशाल म्हणतो की काजल, तुला त्या जादूगाराची गोष्ट माहिती आहे का? त्यावर काजल विचारते कोणती गोष्ट? तर विशाल सांगतो की त्या जादूगाराला मारण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरीही तो पुन्हा जिवंत व्हायचा, कारण त्याचा जीव एका पोपटामध्ये अडकला होता आणि आपल्या या गोष्टीमध्ये तो जादूगार आहे राघव रत्नपारखी आणि त्याचा तो पोपट म्हणजे सिंधू. आता समजलं का तुला मला सिंधूसोबत लग्न का करायचं आहे ते? आणि त्यावर काजलही हो म्हणते आणि मग विशाल तिकडे जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे सिंधूसुद्धा छान तयार होऊन हळदीसाठी बाहेर येते. राजश्री, रुक्मिणी सगळेजण तिच्याकडे बघतच असतात आणि मग त्यानंतर राजश्री सिंधूची दृष्ट काढते. मात्र विशालची उष्टी हळद न आल्याने सिंधूलाही हळद लावली जात नाही. सर्वजण तसेच उभे असतात. तर रेश्मा मध्येच म्हणते की आपण आधी सिंधूला हळद लावायला सुरुवात करायची का? विशालची उष्टी हळद आल्यानंतर आपण तीसुद्धा हळद लावूयात. मात्र ऋतुजा तिला समजावते की असं नाही करता येणार, त्याची उष्टी हळद आल्याशिवाय सिंधूला हळद नाही लावता येणार. आणि मग त्यांचे हे बोलणं सुरू असतानाच विशाल त्या ठिकाणी येतो आणि त्याला असं हळदीच्या दिवशी दारात उभं राहिलेलं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात आणि विचारत असतात की काय झालं, तुम्ही अचानक इथे कसे, सगळं काही ठीक आहे ना? त्यावर विशाल नाटक करत हसत सांगतो की हो हो सगळं काही ठीक आहे, मी आज मुद्दामच इथे आलो आहे. आणि मग तो सगळ्यांना सांगतो की आम्ही घरात इनमिन तीन माणसं, मात्र तुमची खूप मोठी फॅमिली आहे आणि तुमची ही फॅमिली मला खूप आवडते.
त्यामुळे मग मी असा विचार केला की यानंतरचे सगळे कार्यक्रम आपण एकत्रच करूयात. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की चांगली कल्पना आहे, आपण यापुढे एकत्रच कार्यक्रम करूयात. आणि मग ती विशालला बसायला सांगते. तर सिंधू आणि अन्वी रागातच त्याच्याकडे बघत असतात. आणि मग त्यानंतर राजश्री त्या दोघांचंही औक्षण करते. मग त्यानंतर हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. आणि त्यावेळी राणी मध्येच म्हणते की विशाल, एकत्र कार्यक्रम करण्याची आयडिया आवडली मला, कारण तसंही तुला आणि सिंधूला एकत्र वेळ घालवताच आला नाही. आता निदान या निमित्ताने तरी तुम्हाला एकमेकांसोबत वेळ घालवता येईल. आणि त्यावर विशालही हसून हो म्हणतो. आणि मग त्यानंतर रुक्मिणी राजश्रीला सांगते की तू आता हळद लावायला सुरुवात कर. आणि मग राजश्री विशाल आणि सिंधूला हळद लावते. तिच्या पाठोपाठ राणी, ऋतुजा, रेश्मा यासुद्धा त्या दोघांना हळद लावतात. आणि त्यानंतर राजश्री अन्वीला सुद्धा सांगते की तू देखील हळद लाव. आणि हा सगळा कार्यक्रम सुरू असताना सिंधू मनाशी म्हणत असते की मला माहिती आहे माझ्यावर लक्ष ठेवता यावं म्हणून हा इथे आला आहे. आणि मग ती विशालला विचारते की राघव कुठे आहेत, ते सुखरूप आहेत ना, मला त्यांना बघायचं आहे. आणि त्यावर विशाल हसतच म्हणतो की माझी होणारी बायको, आता तू तुझ्या एक्स नवऱ्याची काळजी करणं सोडून दे आणि होणाऱ्या नवऱ्याची काळजी घ्यायला शिक. आणि खरं तर तू राघवचा विचारही करू नको, कारण तो एकदम सुखरूप आहे. मी सांगतोय तसं जर तू वागली ना तर त्याला काहीही होणार नाहीये. आणि मग त्याचवेळी रेश्मा विशालला म्हणते की तुम्ही सुद्धा सिंधूला हळद लावा. आणि मग विशाल तिला हळद लावायला जाणार इतक्यात आयुष त्या ठिकाणी येतो आणि तो मोठ्याने म्हणतो की हे लग्न होऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. अन्वी आयुषकडे बघून हसत असते, कारण तिला आठवतं की तिने आधीच सिंधूला विचारलं होतं की सीमा नेमकं काय झालं आहे, प्लीज मला सांग. आणि मग सिंधूने तिला घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. राघव मामा किडनॅप झाला आहे आणि यामागे तो विशाल आहे हे कळल्यावर ती खूप चिडते आणि मग सिंधूला विचारते की सीमा तुझ्याकडे काही प्लॅन आहे का? आणि मग सिंधू तिला सांगते की हो, कारण जेव्हा मी राघवचा फोन चेक करत होते तेव्हा मला त्या विशालच्या विरोधात पुरावा सापडलाय. आणि मग त्या दोघीजणी एक प्लॅन बनवतात आणि आयुषला सुद्धा त्या प्लॅनमध्ये सहभागी करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आयुष घरातील सगळ्यांना राघवने ज्या रजिस्टरचा फोटो काढलेला असतो तो फोटो दाखवतो आणि त्यामधून सगळ्यांनाच समजतं की विशालचं आधीच एक लग्न झालं आहे. आणि मग त्यानंतर रत्नाकर विचारतो की ती अश्विनी नक्की आहे तरी कोण? आणि त्यावर आयुष सांगतो की तिला मी आपल्या गेस्ट रूममध्येच बसवून ठेवलं आहे. आणि ते ऐकून विशाल खूप घाबरतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.